हो मॅडम, तुम्ही काय आमचं काय दशा लावली? जाणे का मी इथं फसन बरं का मग. नाही ते काढा, ते काढा तुम्ही. नाही नाही, जाता येत नाही. अरे लय हाल आहे. अरे कमरेपासून लय हाल आहे. इथून जायचं, इथून जायचं, चालता येत नाही. सकाळपासून चक्रा चालू आहे. आमचं काय सोय आहे? हम तुम्हारे साथ है. भाऊ यायना गेट अडून ठेवलेलं आहे.
पलीकडून या ना तुम्ही, पलीकडून या ना, सगळं मोर्चा तिकडून आहे ना. पलीकडून या, पलीकडून, पलीकडून या, पलीकडून या,
पलीकडून या ना, ते पूर्व मोर्चा तिकडे आहे ना. तेच म्हणतो, तुमचेच लोक म्हणते.
अरे लय हाल आहे ना, लय हाल आहे ना. नाही नाही नाही, हो मॅडम तुम्ही सोडा. नाही नाही, आम्हाला काय, आमची काय दशा झाली काय नाही. आम्हाला बोलण्याचे गोड शब्द देतात आणि आमचे जे काम व्हायचे ते होत नाही. आम्हाला आश्वासन दिलं, आमचं मागं घेतलं त्यानं. का घेतलं मागं आमचं? आम्हाला त्यांनी सांगितलं होतं तुमचं आम्ही दिवाळीपर्यंत परमनंट करू. का केलं, का मागे घेतलं? हे आम्हाला सांगा. आम्ही या दंगा केल्याशी जाणार नाही. आम्हाला अब्दुल सत्तारच्या दरुजात आम्हाला मरायचं आहे. आमची सोय नाही आहे. आमचा विचार करा तुम्ही. अपंग बांधवांचा.
मुंडी वर पाय.
अरे या अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे या खोट्या अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. खोटे आश्वासन देणाऱ्या अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मुंबईचं आश्वासन सोडा अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. बच्चू भाऊ तुम आगे बढ़े.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही.
संपर्क प्रमुख Maharashtra राज्य प्रहार दिव्यांग
मीठपुडी घ्या.
क्रांती आंदोलन संस्था या देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली. या देशामध्ये 288मध्ये आमचे दिव्यांगांचे हृदय सम्राट माननीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेबांनी या सरकारशी लढा देऊन जवळजवळ 125 शासन निर्णय काढले, हजारो आंदोलनं केली, परंतु या सरकारनं काल 25 ऑगस्टला आम्ही आंदोलन करत असताना हे सिल्लोडचे जे आमदार पालकमंत्री म्हणतात, आम्ही त्यांना म्हणणार नाही आता तरी सध्या, कारण त्यांनी आमच्या दिव्यांग बांधवांना फसवणूक केलेली आहे, आमच्या नेत्याची त्यांनी फसवणूक केलेली आहे. यामुळं आम्ही जो आज आंदोलन करत आहोत, जे दिव्यांगांचं 6,000 पेन्शनचा विषय अजून आमच्या जवळजवळ 21 मागण्या आहेत. या मागण्या आजच्या आज जर नाही झाल्या तर आम्ही इथून या बंगला आम्ही इथून सोडणार नाही. आणि या मागण्यासाठी अब्दुल सत्तार साहेबांनी आज कॅबिनेट आहे असं आम्हाला समजलं आहे. या कॅबिनेटमध्ये आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही इथून सिल्लोडमधून त्यांचा बंगला आम्ही सोडणार नाही. धन्यवाद.
2 मिनिटं.
काय रे?
त्यांना कोणतरी हेल्प करा एखादा.
मुंबई येथे 25 सप्टेंबर रोजी प्रहारचे संस्थापक तथा दिव्यांग मंत्रालय प्रमुख बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयावरती, आमदार निवासावरती 25 सप्टेंबर रोजी दिव्यांगांच्या विविध मागण्यांसंदर्भामध्ये आंदोलन झालं होतं. दिव्यांगांना 6,000 रुपये मासिक मानधन मिळालं पाहिजे, त्यांना घरकुल मिळालं पाहिजे, राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे, यासह अनेक मागण्यांसाठी मुंबई मंत्रालयावरती बच्चूभाऊंनी आंदोलन केलं. आणि खरी मागणी आमची अशी होती की दिव्यांगांचं मानधन वाढलं पाहिजे, त्यांना 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. अगदी भर पावसामध्ये राज्यातील हजारो दिव्यांगांनी बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. आपल्या सिल्लोडचे आमदार तथा पालकमंत्री मंत्री महोदय सत्तार साहेब यांनी बच्चूभाऊंची भेट घेतली, चर्चा केली आणि तुमच्या मानधनाबाबतीत कॅबिनेट बैठकीमध्ये म्हणजे काल 30 सप्टेंबर रोजी सोमवारी जी झाली कॅबिनेट, या बैठकीमध्ये दिव्यांगांचं मानधन वाढवण्यात येईल असा आदेश घेऊन मंत्री महोदय मुख्यमंत्र्याचा आदेश घेऊन बच्चूभाऊला भेटायला आले आणि बच्चूभाऊंनी स्पष्ट सांगितलं की आमचं आंदोलन मागं घेण्यापुरतं आम्हाला आश्वासन देऊ नका. जर तुम्ही आंदोलन मागं घेईपर्यंत जर आश्वासन दिलं तर आम्ही तुमच्या सिल्लोडच्या घरावर राज्यातल्या हजारो दिव्यांगांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करू आणि तुम्ही आश्वासन पाळलं नाही याबद्दल आम्ही निषेध करू. त्याच आदेशानुसार आज मंत्री श्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या घरावर राज्यातील हजारो दिव्यांगांचं हे निषेध आंदोलन आणि ठिय्या आंदोलन आहे.
मातेला शतशः वंदन करते. आताच आमचे आदरणीय मराठवाडा प्रमुख शिवाजी भाऊ बोलले, त्याच नियमानुसार 25 तारखेला आणि 9 ऑगस्टला आम्ही 9 ऑगस्टला लाखो दिव्यांग घेऊन संभाजीनगरमध्ये भर पावसात 6 तास आंदोलन केलं आणि मुंबईमध्ये माझा दिव्यांग रांगत खरपडत मंत्रालयासमोर आणि आकाशवाणी आम्ही हायजॅक केलं होतं. अहो हे मंत्री एकाने सुद्धा आमची चौकशी केली नाही. आम्ही समाजाचा घटक आहोत, लाखोची आमची संख्या आहे आणि आमचा आधार आम्हाला सांभाळायला काही एकच नेता 288 मध्ये उरला का नामदार बच्चू कडू? पण तो एकच सर्वांना भारी आहे. हम खडे तो खडे तो सरकार से बडे. आणि आम्हाला आंदोलन मागं घ्यायला भाग पाडलं ते आदरणीय पालकमंत्री आणि आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि आश्वासनाचं गाजर दाखवलं. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये कितीतरी यांनी शासन निर्णय काढले आणि दिव्यांगाच्या तोंडाला यांनी पाणी पुसलं, आम्हाला गाजर दाखवलं. आमच्या दिव्यांगाच्या डोळ्यात पाणी होतं, आमचे दिव्यांग पावसाच्या डोहात डुबलेले होते. आमचा नेता एवढ्याले पाय सुजलेले असताना आमच्या बरोबर तिथं बसला होता.
आमच्यासाठी लढणारे आदरणीय खोत साहेब, आदरणीय शिवाजी गाडे साहेब, आदरणीय सगळेच आदरणीय आमच्या Maharashtra तील सगळे आमचे कार्यकर्ते उभ्या पावसात कपडे काढून उभे होते, तरी या सरकारला दयामाया आली नाही. बददुवा दिव्यांगाची लागणार. आमच्या जर मागण्या मान्य केल्या नाही तर आमच्या भाऊनी जो शब्द दिला त्यानुसार आज आम्ही अब्दुल सत्तार साहेबांचा बंगला हायजॅक केल्याशिवाय राहणार नाही. जे होते त्या परिणामाला सामोरं जायची आमची मानसिक आणि शारीरिक सगळी तयारी आहे. जय हिंद, जय प्रहार.
आपला.